नमस्कार. देविका स्वतःला खूपच शाणी समजत असते, पण सत्याने तिचा माज उतरवल्यामुळे देविकाला चांगलाच धक्का बसलेला असतो. ती म्हणत असते, ह्या सत्याला मी काही केल्या सोडणार नाही, ह्याची लायकी तर मी ह्याला दाखवेनच. तेव्हा पंकज बोलतो, देविका आता शांतच राहा, त्या सत्याच्या वाटेला जाऊ नकोस हा. तो आता शांत बसण्यातला नाही आहे, तो काहीही करू शकतो आणि कोणत्याही थराला जाऊ शकतो. प्लीज स्वतःला शांत कर. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी देविका बोलते, मी सांगितलंय तेवढं लक्षात ठेव. तेव्हा लगेच देविका म्हणते, उगाच मला घाबरवू नकोस आणि मला घाबरवायची गरज नाही आहे, कळलं? मी कुणालाही घाबरत नाही. तेव्हा पंकज बोलतो, देविका मी सांगतोय तेवढं लक्षात घे, असं काहीही करू नको जेणेकरून आपल्याला त्रास होईल देविका. तेव्हा देविका बोलते, पंकज तू ना खूपच घाबरतोस, पण मी नाही एवढं घाबरत. पंकज एक लक्षात ठेव, तुला घाबरायची गरजच नाही आहे, मी तुझ्यासोबत आहे ना. तेव्हा लगेच पंकज बोलतो, बस झालं, आता मला काही एक ऐकायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबवलात तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, जेणेकरून लवकरात लवकर सगळ्याच गोष्टी क्लिअर होतील. तेव्हा मात्र सगळ्यांना खूपच राग आलेला असतो, सगळेजण खूपच चिडलेले असतात. ते त्यावेळेला सगळेजण मोठ्याने बोलतात, बस झालं आता, आता हा विषयच बंद करा, मला हा विषय ताणायचा नाही आहे. त्यावेळेला मात्र मोठ्याने लगेच सत्या बोलतो, ए देविका चल चल घरातली कामं आटप, जास्त शहाणपणा करू नकोस देविका, कळतंय का तुला? तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, आता जे काही चालू आहे ना त्यासाठी या सत्याला मी कधीच माफ करणार नाही, याची लायकी मी त्याला दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आता तर बघाच तुम्ही. त्यावेळेला लगेच देविका बाहेर आलेली असते आणि देविका मोठ्याने बोलते, काय झालं? त्यावेळेला सत्या बोलतो, कामं कर कामं, अशी बेडरूममध्ये काय बसून राहिलेस, कामं करायला सुद्धा शिक. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला देविका बोलते, ते तू मला सांगायची गरज नाही, ते माझं मी बघेन, आणि तसंही हे सत्या मी काही नोकर नाही आहे घरची. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, सत्याजी तू जरा शांत हो. त्याच वेळेला मोठ्यानी देविकाची आई आई हाक मारते, देविका. तेव्हा मात्र देविकाचे धाबेच दणाणतात. देविका खूपच घाबरते. त्याच वेळेला मीराचं लक्ष त्या मावशींकडे जातं आणि ती बोलते, मावशी तुम्ही तुम्ही देविकाला का हाका मारताय? त्यावेळेला लगेच ती आजी बोलते, खरं सांगू का, मला देविकाशी बोलायचं आहे. तेव्हा सत्या बोलतो, तुम्हाला या बबडीशी काय बोलायचं एवढं? मावशी अहो काही प्रॉब्लेम असेल तर आम्हाला सांगा, ही काही बबडी तुमचा सॉल्व्ह करणार नाही आहे प्रॉब्लेम. तेव्हा मात्र मोठ्यानी लगेच देविका बोलते, जरा गप्प बसशील का? आणि हे बघा, तुमचा आणि माझा काही संबंध नाही, मला तुमच्याशी काही एक बोलायचं नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवलात तर बरं होईल. त्यावेळेला सत्यजित खूपच चिडलेला असतो. सत्यजित मोठ्याने बोलतो, तुम्हाला सगळ्यांना असंच वाटतंय ना की माझं चुकतंय, पण जरा तुम्ही विचार करा माझं काय चुकतंय ते. माझं काही चुकलेलं नाही, तुम्ही हा विचारच का करत नाही आहात? तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, पुरे, आता हा विषय स्टॉप करा, कारण या विषयावरती बोलण्यात मला इंटरेस्ट नाही आणि हा विषय जर का स्टॉप केला तर बरं होईल. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, मला कळतंय सगळं, सगळं काही समजतंय, तुम्ही माझा रागराग करताय ते सुद्धा कळतंय, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला कोणालाच माफ करणार नाही आहे. त्याच वेळेला लगेच देविकाची आई बोलते, देविका बस कर अगं तुझी नाटकं, अगं किती दिवस तू तुझ्या सासरच्या लोकांना फसवणार आहेस आणि का अशी वागतेस तू देविका, नको अशी वागूस, अगं तुझी सासरची माणसं खूप चांगली आहेत, त्यांना फसवू नकोस देविका. तेव्हा लगेच देविका बोलते, ओ तुम्हाला काय गरज आहे मध्ये मध्ये बोलायची, तुम्ही तुमचं बघा ना, आणि तुम्ही या गोष्टींमध्ये नाही पडलात ना तर बरं होईल. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी मीरा बोलते, काकू एक प्रश्न विचारू का? तुम्ही प्लीज सांगा, खरं खरं सांगा, नक्की काय आहे तुमच्या मनात, तुम्ही असं काय बोलताय मला सांगाल का? तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका लगेच मोठ्याने बोलते, हे बघ सत्या, उगाच काहीही त्यांना विचारू नकोस, आणि त्या माझ्याशी असं का वागतायत तेच मला कळत नाही. मुळात त्यांना कुणी अधिकार दिला माझ्याशी असं वागण्याचा? मला तर समजतच नाही त्यांच्या वागण्याचा अर्थ. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, संपलंय सर्व, आणि सत्या उगाच तू विषय वाढवू नकोस हा, मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका खूप चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी मीरा बोलते, देविका एक मिनिट, यांना असं काय माहिती आहे जे जे ऐकल्यानंतर आम्ही सगळे थरथर कापायला लागू आणि तू मात्र एकटी पडशील. बोल देविका. देविका, असं काय सत्य आहे जे तू आमच्यापासून लपवतेस? तेव्हा लगेच देविका म्हणते, काही नाहीये, उगाच मीरा काही बोलू नकोस. मी तुमच्यापासून कोणतंही सत्य लपवत नाहीये आणि मीरा प्लीज मला त्रास देऊ नका, कारण तुम्ही उगाचच वेगळा अर्थ काढताय. तेव्हा लगेच मीरा बोलते, आम्ही वेगळा अर्थ काढत नाही आहोत. जे काही असेल ते स्पष्टपणे बोल. आम्हाला सुद्धा कळलं पाहिजे नक्की काय चालू आहे ते, आणि खरंच या गोष्टीचा त्रास होतोय. प्लीज जे काही आहे ते स्पष्टपणे बोला ना. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो. ते खूपच चिडचिड करत असतात. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी मीरा बोलते, मावशी तुम्ही सांगा सत्य काय आहे ते.
तेव्हा लगेच देविकाची आई बोलते, देविका मला आता थांबवू नकोस,
प्लीज देविका असं करू नकोस. तेव्हा लगेच देविका म्हणते, तुम्ही काय बोलताय आणि तुमचा आणि माझा संबंध काय? तेव्हा लगेच देविकाची आई बोलते, संबंध काय? अगं मुलगी आहेस तू माझी, मी तुझी आई आहे. हे ऐकल्यानंतर तर निरूपाचे धाबेच दणाणतात. निरूपाला काय करावं तेच कळत नाही. निरूपा पूर्णपणे हादरते. निरूपा मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलं.
तेव्हा लगेच देविका बोलते,
एक गोष्ट लक्षात ठेवायची, उगाच माझ्यावरती कसलेच आरोप करायचे नाहीत. मी काहीही केलेलं नाही, त्यामुळे तुम्ही माझ्याशी असं वागू शकत नाही आहात. प्लीज तुम्ही उगाच खोटं बोलू नका हो. त्यावेळेला देविकाची आई देविकाला थोबडवते आणि देविकाला म्हणते, देविका जास्त शहाणपणा करू नकोस, उगाच माझ्यासमोर नाटकं करू नकोस देविका, कळलं का तुला? तेव्हा देविका बोलते, मी कसलीच नाटकं करत नाही आहे, तुम्ही प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविकाच्या आईने आता तरी सगळं सत्य सांगावं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.